काय काय प्रश्न होते तुमच्याकडे? मुख्य समस्या काय होत्या?
काय कर्जमाफी करू, आमचं देऊ, फलन देऊ, काहीच नाही.
रस्ते, पाणी.
रस्ते तर काय फक्त नावावरच आहे सगळे, नावच पाट्या पाट्या उघडल्या जशाला तसेच सगळे रस्ते.
प्रश्न काय आता, हे रोड करू, रोडचे नाही झाले, पुन्हा काय शेतकऱ्याचे कामं नाही झाले.
की आरक्षण नाही, काही नाही, आमच्या पोरायला नोकरी नाही.
किंवा ते जे आपले विद्यमान आमदार आहेत त्यांना कोण टक्कर देईल, काय वाटतं तुम्हाला?
तर आहे आता भाऊसाहेब तर चिकट वगैरे ते पण म्हणजे टक्कर देऊ शकते त्यांना.
आपल्या तालुक्यात फक्त बोरनारे सर आणि दिनेश भाऊमध्येच टफ होईल, बाकी
उद्धव ठाकरे सेनेचे जे ना भाऊसाहेब पाटील चिकटगावकर.
नाही, आमच्या तालुक्याचे विद्यमान आमदार यांना टक्कर देणार तरी नेता असं वाटत नाही मला.
नवीन चेहऱ्याला आमची पसंती साहेब. नवीन चेहरा म्हणजे जसे मंजारी गाडी साहेब आहे.
जरांगे पाटील जर सांगितलं एखादा पुतळा जरी उभा केला वैजापूर तालुक्यामध्ये तरी आम्ही त्यांना सपोर्ट करणार.
काँग्रेसचं तर आम्हाला आता मागच्या वेळेस शिवसेनेने लढवली होती, तर आम्हाला यावेळेस शिवसेनेला सीट सुटलं तर मग मान्य माजी आमदार भाऊसाहेब तात्या हे एक पात्र राहील. परत आता राष्ट्रवादीचे मंजारी पाटील गाडे हे पण इच्छुक आहे.
विधानसभेचा रणसंग्राम या कार्यक्रमात आपण पहिल्या वेळेस कापूसवडगाव या गावातील ग्रामस्थांशी संपर्क साधून त्यांची मते जाणून घेतली. आता दुसऱ्या भागात वैजापूर तालुक्यातील लाडगाव या गावातील ग्रामस्थांशी आपण संपर्क साधणार आहोत. या गावातील मुख्य समस्या काय, याबाबत नागरिक काय म्हणाले, आपण जाणून घेऊया. गेल्या पाच वर्षामध्ये तुमच्या भागात जे प्रश्न होते, रस्ते, पाणी व विविध समस्या असतील, ते सुटले आहेत का?
सुटले.
काय काय प्रश्न होते तुमच्याकडं?
पाणी नव्हतं, रस्ते नव्हते. आमच्या आमदारनं सगळे रस्ते बिस्ते करून दिले.
बर.
पाणी जे सो दिलं पाटाला, पाणी प्यायला नव्हतं.
या अगोदर कोणी ते प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न केले होते का?
केलेच, पण सुटलेच नव्हते, त्यांनी सोडवले.
आता सध्या जी महाराष्ट्रात जी परिस्थिती चालू आहे, लोकसभेत महावि महायुतीला मोठा फटका पडलेला आहे, आता विधानसभेत पण तीच परिस्थिती राहील का?
हा तीच परिस्थिती आहे. या एक जवान हे करते, काही घोषणा करते आणि कायच पत्ता नाही, त्याच्यामुळे लोक नाराज आहे. काही काही लोक नाराज आहे.
शेतकऱ्यांचे जे प्रश्न होते ते सुटले आहेत का?
नाही सुटले. शेतकऱ्याचे काहीच नाही सुटले, हे दुसऱ्याच लोकांचे सुटले. हे आपले आडवे चुडे कामं सुटले.
गेल्या पाच वर्षात तुमचे जे प्रश्न होते ते सुटले आहेत का?
काय सुटले.
काय काय प्रश्न होते तुमच्याकडे? मुख्य समस्या काय होत्या?
काय कर्जमाफी करू, आमचं देऊ, फलन देऊ, काहीच नाही.
कोणी ते प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न केले का?
हा, मग करणार करते शेतकरी, करणार करते करते.
आपले जे विद्यमान आमदार आहेत त्यांना कोण टक्कर देऊ शकतं आपल्या तालुक्यात?
त्यांना दिनेश भाऊ परदेशी देऊ शकतात टक्कर.
गेल्या पाच वर्षात तुमच्या भागात जे प्रश्न होते का काय ते सुटलेत का?
नाही.
काय काय प्रश्न होते?
रस्त्याचे रस्त्याचे प्रश्न सुटलेच नाही.
कोणते कोणते रस्ते होते आणि ते प्रश्न सोडवण्यासाठी कोणी प्रयत्न केले का?
नारायण लाडगाव ते पुरणगाव गण प्रयत्न केले, जवळ अकरा वर्ष झाले.
हा
हे सरकार येऊन अकरा वर्ष झाले ना, अजून काहीच नाही निघत रस्त्याचा.
हा बरं,
हा मंजूर झालेला रस्ता अजून होईना, पुरणगाव रस्ता अजून होईना. एकदा विमा मिळाला परत विमा नाही शेतकऱ्यांना.
शेतकऱ्यांचे काय मुख्य प्रश्न होते आणि अजून काय प्रलंबित आहे?
नाही, घोषणा केली त्याची काय बँका बंद केल्या त्यांनी, काय कर्ज मिळणार काय होईल?
आगामी येणाऱ्या आता जी लोकसभा विधानसभेची निवडणूक आहे, या निवडणुकीमध्ये जी महाराष्ट्राची सध्याची परिस्थिती आहे त्यात महायुती सरकारला फटका बसलेला आहे.
काय परिस्थिती नाही नाही, आता त्या टायमवर काय होईल ते आता काय सांगता येणार आहे.
गेल्या पाच वर्षात तुमच्या भागात जे प्रश्न होते त्यांचं निवारण झालंय का?
नाही, काय नाही.
काय काय प्रश्न होते मुख्य?
प्रश्न काय आता हे रोड करू, रोडचे नाही झाले, पुन्हा काय शेतकऱ्याचे कामं नाही झाले. हो, स- पन्नास हजार देणार, पन्नास हजार काय नाही दिले, काही नाही दिले, विमा नाही, काहीच नाही. पुन्हा जे आश्वासन दिले मग अधिवेशनामध्ये कर्जमाफीचे ते नाही केले. हो, ते आश्वासन दिले होते ना त्यांना अधिवेशनामध्ये, पण दीड लाखा पोतर ते कर्ज माफ नाही. पुन्हा मुख्यमंत्री इकडे खालती सभा घेतली, एक लाख साठ हजारापर्यंत कर्ज माफ करू, ते नाही. पुढे अजून काय काय तपास असे फक्त आश्वासन देतात, काम होत नाही. विमा पीक विमा नाही, ज्यांनी तक्रार त्यांना कायला आले, कायला नाही आले. आता शेतकरी अडाणी राहत, काही जवळ मो मोठे मोबाईल राहत्या, काही जवळ लहान राहत्या. हो, कायला तक्रार काही समजत नाही, काही नाही. विमा भरला म्हणजे भरला भरला.
सध्याची जी महाराष्ट्रात राजकीय परिस्थिती आहे त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
राजकीय परिस्थिती काय आता जे च- चालवायला चाल कोणतरी माती घाला अशी चालू राहील काय. हो, चाटा चोटा मारायचे बस, र- र- खुर्ची धरून र- टिकन कशी याच्यावर लक्ष धरायचे, दुसरं काय.
जी
शेतकऱ्याला अडचण, शेतकऱ्याचं काय कोणते काम, शेतकऱ्याचे काम नाही करत, आश्वासन देत्या,
लोकसभेत लोकसभेत जो महायुतीला फटका बसला होता, महाविकास आघाडीची जास्त जागा आल्या, आता पुन्हा विधानसभेत तीच परिस्थिती उद्भवन का?
सांगताच येत नाही. कारण आता लोकांचं कसं आहे, लोक आता ह्या लोक म्हणजे असे लोक चाटा मारू मारू मंत्री लोक आहे, लोक सारे कदरलेले, त्याच्यामुळे सांगता येत नाही. बहु बहुमत तिकडे जातं का काय.
वैजापूर विधानसभा मतदारसंघाबद्दल तुम्हाला काय वाटतं? कुठला उमेदवार पात्र आहे इकडे?
उमेदवार आता सध्या तर जे चालू आहे तेच आहे. बोलणारे हो.
त्यांना कोणी टक्कर देऊ शकता का?
टक्कर दे- टक्कर देणार राहतील, पण ते आले पाहिजे ना. टक्कर टक्कर दे मग आले पाहिजे ना. टक्कर देणार तर आहेच. हा, ते आले पाहिजे ना.
गेल्या पाच वर्षात तुमच्या भागात जे प्रलंबित प्रश्न होते ते मार्गी लागले का?
काही लागले, काही चालू आहे अजून प्रश्न लागले नाही. मग शेतकऱ्याला मा- शेतकऱ्याचा मारला भाव.
कुठल्या नेत्याने ते प्रश्न मार्गी लावण्यासाठी प्रयत्न केले?
डॉक्टर दिनेश परदेशी आणि डॉ हे बोरणारे सर, आमदार बोरणारे सर.
आगामी येणाऱ्या जी विधानसभा निवडणूक आहे, राज्याची परिस्थिती पाहिली आपण, वैजापूर तालुक्यात काही फरक पडेल का राज्याच्या परिस्थितीचा?
सध्या शेतकऱ्याच्या मालाला भाव नसल्यामुळं आपल्या तालुक्यात फक्त बोरणारे सर आणि दिनेश भाऊमध्येच टप होईल. बाकीचं काही कुठे स- सरकार तर पडणारच आहे भाजप स- सेनेचं.
दिनेश परदेशी तर भाजपमध्ये ना,
ते शेवट बंडखोरी करताय का काय करते ते नाही सांगू शकत आहे.
तुम्हाला काय वाटतं, दिनेश परदेशींनी निवडणूक लढवावी?
लढणारच आहे.
आगामी येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये लोकसभेत जसं झालं राज्यात परिस्थिती, तीच परिस्थिती उद्भवेल का?
शंभर टक्के. आरक्षण नाही, काही नाही, आमच्या पोरायला नोकऱ्या नाही, काही नाही, पुन्हा कर्जमाफी नाही, कुठलंच काही कामच नाही होईल. शेतकऱ्याबद्दल एकदम निराशा आहे. शेतकऱ्याबद्दल काही कुठलंही कवडी मोलाचं हे सरकार काम नाही करीत, काही नाही. कापसाला भाव कमी, पुन्हा साहेबींना चार हजार न दिली, आम्ही भाव एक देतो, हे भाव एक ठरित, त्याच्यामुळं कुठलंच काही सरकारचं ताळमेळ नाही. योजना अण्णासाहेब पाटील करतो, पण ते मोजकच लोकायला भेटत, सगळ्याला भेटत नाही. मराठ्याला अण्णासाहेब पाटील महामंडळ स्थापन केलं, कुठलं काही कामच नाही. महामंडळ कुठलंच काही नाही.
येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये तुम्हाला काय वाटतं, कुठला उमेदवार विद्यमान आमदारांना टक्कर देऊ शकतो?
विद्यमान एका टायमाला जरांगे पाटलाचा बी उमेदवार होऊ शकतो, तो बी टप देऊ शकतो. कारण की आमचं कुठलंच मराठ्याचा कुठलाच विकास व्हायला नाही. आम्हाला हे बाकीचे लोक सुद्धा तकलीफ देते. ते.
गेल्या पाच वर्षामध्ये तुमच्या भागातील जे प्रश्न होते ते मार्गी लागले का?
त्या रस्त्याचे प्रश्न मार्गी नाही लागलेले अजून.
कोणते कोणते प्रश्न होते आणि ते स- अं, निवारण करण्यासाठी कुठल्या नेत्याने प्रयत्न केले?
आता इथं पुरणगाव रोड एक तोची खूप वाईट परिस्थिती आहे. वांजरगावचं झालं आता निदान बऱ्या प्रमाणात. असे बरेचसे ग्रामीण भागातले आमचे रस्ते नाही इतर गावांना. आता हे लाडगाव आहे, पॉईंटचं गाव आहे, इथून बऱ्याचशा गावांना अटॅच आहे. जर बरेचसे गावचे लोक इथे येतात, पण असं येण्यासाठी रस्त्याचा दुरावस्था आहे खूप.
कुठल्या नेत्याने तुमचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी प्रयत्न केले?
आता काय आमदार साहेबांनी केले काही प्रमाणात काम थोडंफार, पण बाकीचे राहिले बरेचसे.
त्या कामाकडे त्यांनी विशेषतः लक्ष द्यायला पाहिजे. आता आमचा पुरणगाव रोडचं उद्घाटन झालेलं आहे, पण त्याचं अजून त्याच्यावर सध्या जाऊन बघितलं तर मोकळं चालता येत नाही पायी पायी.
राज्यात जी परिस्थिती उद्भवली लोकसभेच्या निवडणुकीमध्ये, तीच परिस्थिती विधानसभेच्या निवडणुकीत उद्भवेल का?
हो हो, शंभर टक्के. आणि रोहित
आपले जे विद्यमान आमदार आहेत त्यांना कोण टक्कर देऊ शकतं आपल्या तालुक्यातून?
त्यांना दिनेश भाऊ परदेशी देऊ शकता टक्कर चांगलं. दोन नंबर बी आर पाटील.
डॉक्टर परदेशी परदेशी तर भाजपमध्ये आहे ना?
हा नाही, आता ते काही करू शकते ना, द्यायचंच ठरलं तर काही ते त्यांना जर स्वतःला येण्याचीच इच्छा असली आमदार होण्याची तर ते काही करू शकतात.
कुठल्या पक्षातून लढवून ती निवडणूक?
ते आपल्याला सांगतात, पण त्यांचा आता विषय तो.
गेल्या पाच वर्षात तुमच्या भागात जे प्रश्न होते ते मार्गी लागले का?
नाही, मार्गी नाही लागले अजून.
काय काय प्रश्न होते मुख्य तुमचे?
मुख्य म्हणजे गावाचं रस्त्याचा प्रॉब्लेम, नाली, सांडपाण्याची व्यवस्था ही झालेलीच नाही अजूनपर्यंत.
गेल्या पाच वर्षात तुमच्या भागात जे प्रश्न होते ते मार्गी लागलेत का?
नाही नाही, मार्गी तर अजून बरेचसे प्रश्न तसेच मार्गी राहिले अजून. रस्त्याचे प्रश्न आहे, शेतकऱ्याचे प्रश्न आहे.
गेल्या किती वर्षापासून हे प्रश्न प्रलंबित आहे आणि हे मार्गी लावण्यासाठी कुठल्या नेत्यांनी प्रयत्न केले होते?
हे ते नुसते आश्वासन देते, पण अजून कोणच काही नाही केलं ना. हां, आणि आता सरकारच यांचं आहे, तर कमीत कमी शेतकऱ्याचा विचार केला पाहिजे, रस्त्याचा विचार केला पाहिजे. आणि आमच्यात सगळ्यात जीवनामरणाचा प्रश्न म्हणजे नांदूर मधमेश्वरचा आहे. आता हे एवढं पाणी चाललं गोदावरीला, आमच्या नांदूर मधमेश्वरला जर समजा ओव्हरफ्लोचं पाणी सोडलं तर शेतकऱ्याचा फायदा नाही व्हायचा. आज आमच्या विहिरीला पाणी नाही, पाऊस बी जमते नाही, मग काय करतात? हे सरकारचं काम नाही का?
आगामी येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये कुठला उमेदवार हा विद्यमान आमदारांना टक्कर देऊ शकतो, काय वाटतं तुम्हाला?
आता हेच आहे ना, दोन चार उमेदवार आहे तसे, परंतु हेच उद्धव ठाकरे सेनेचे जे आहे ना भाऊसाहेब पाटील चिकटगावकर.
हा, गेल्या पाच वर्षात तुमच्या भागात जे प्रश्न प्रलंबित होते ते मार्गी लागले का?
अं, बऱ्यापैकी मार्गी लागलेले.
काय काय प्रश्न होते तुमचे आणि ते मार्गी लावण्यासाठी कुठल्या नेत्यांनी प्रयत्न केले?
आमचा सगळ्यात महत्त्वाचा रोडचे प्रश्न होते, ते बहुतांशी मार्गी लागलेले आहे. अं, आमचा थोडा पाण्याचा प्रश्न जरा प्रल प्रलंबित आहे. आम्हाला शेतीसाठी पाणी गरजेचं आहे, तर त्यासाठी अजून प्रयत्न करावा ही आमची प्रामाणिक इच्छा आहे गावाची.
राज्यात जो सध्या आरक्षणाचा प्रश्न उद्भवलेला आहे त्याचा सध्या आगामी येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीवर परिणाम होईल का?
अं, काही अंशी परिणाम होऊ शकतो.
आगामी येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत विद्यमान आमदारांना कोणी टक्कर देईल?
अं, नाही, आमच्या तालुक्याचे विद्यमान आमदार अं, यांना टक्कर देणार तरी नेता असं वाटत नाही मला.
गेल्या पाच वर्षात तुमच्या भागात जे प्रश्न होते ते मार्गी लागलेत का?
नाही लागले.
काय काय प्रश्न होते मुख्य आणि ते मार्गी लावण्यासाठी कुठल्या नेत्यांनी प्रयत्न केले का?
अहो, आजही आम्ही आमचा आमदार आहे, पाटाला पाणी, सगळ्या पाटाला पाणी चालू आहे. अजून आमच्या पाटाला थेंब नाही. गंगावर फुलं भरून चालले. गावात लोक प्रत्येक ठिकाणी पाणी नाही प्यायला. टाईमवर रोटेशन येत नाही. म्हणजे अशा बरोबर आहे का नाही? रस्ते आमचा जो इत इतका तितका केला मध्ये तसाच गेल्याबरोबर तो लगेच फुटला. असे रस्ते करेले. आणि सात वेळेस मोजणी झाली वाडी ते अं, वाडी फाटा सात वेळेस मोजला. आता होतो मग होतो, काहीच कायचाच पत्ता नाही.
आगामी येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये तुम्हाला काय वाटतं, विद्यमान आमदारांना कोण टक्कर देईल?
आता टक्कर तर जे ठाकरे सेनेत जो माणूस चांगला जाईल तोच टक्कर देईल.
ठाकरे सेनेचा नेमका कोणता उमेदवार त्यांना टक्कर देऊ शकतो?
पण आता आता उमेदवार आता लई येते उमेदवार.
आता कुस्तीच राहते कुठं ती फडत गेल्यावर काही झाले तर कुस्तीच राहते, पडतच कोणीतरी.
हा हा असं हा.
गेल्या पाच वर्षात तुमच्या भागात जे प्रलंबित प्रश्न होते ते मार्गी लागलेत का?
हां, ते मार्गी लागले म्हणजे मार्गी आता स्कीम आता येणार चालूच होणार आहे. आणि ते रोड वैजापूर श्रीरामपूर रोडचं काम आहे ना, तर ते सुद्धा काम चालू होणार आहे. ते मोठं काम आहे. आणि गोयगाव भोर रोड ते बी काम चालू हो राहिलं लगेच. तो प्ला तो तर सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता आहे म्हणत्या, पण जेव्हा अंमलात येईन, जेव्हा होईन तेव्हा आम्ही आम्ही आमदाराला म्हणतोच आणि मानणारच आहे. त्याचं.
गेल्या पाच वर्षात तुमच्या भागात जे प्रश्न प्रलंबित होते ते मार्गी लागले का?
नाही, अजून प्रलंबितच आहे बरेचसे प्रश्न. असं पाण्याचा प्रश्न आहे, रस्त्याचा प्रश्न आहे, लाईटचे आहेत.
कुठल्या नेत्याने हे प्रश्न प्र मार्गी लावण्यासाठी प्रयत्न केले का?
नाही, अजून तर तसं कोणी एवढं पुढाकार घेतलेलं नाही आहे. हे फक्त श्रेयवादी सगळं चालू आहे सगळं आता हे.
वैजापूर तालुक्यात शेतकऱ्याच्या आत्महत्या दोन पटीने वाढल्या गेल्या चार चार वर्षामध्ये. काय कारण आहे शेतकऱ्यांचे प्रश्न मार्गी लागले नाही का?
आता नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकरी पहिलेच धोके कर्जबाजारी झालेला आहे. शासनाने त्याचा कर्जबाजारीपणासाठी काहीतरी प्रश्न मांडले पाहिजे, ते मार्गी लावलं पाहिजे. शेतकऱ्यांना काहीतरी म्हणजे अं, कर्जमाफीत काहीतरी करायला पाहिजे शेतकऱ्याला सरकारने.
आगामी येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये विद्यमान आमदारांना कोणता उमेदवार टक्कर देऊ शकतो, काय वाटतं तुम्हाला?
नवीन चेहऱ्याला आमची पसंती आहे साहेब. नवीन चेहरा म्हणजे जसे मंजारी गाडी साहेब आहे, आणखीन कोणी नवीन चेहरा जास्त करून मंजारी गाडी म्हणजे सामान्याचा नेता वाटतो तो आम्हाला, सामान्य जनतेमधून आलेला माणूस आहे.
गेल्या पाच वर्षात तुमच्या भागात जे प्रश्न प्रलंबित होते ते मार्गी लागलेत का?
बरेचसे प्रश्न आमच्याकडले मार्गी लागलेत आणि आमच्याकडं जे गाव लेवलचे रस्ते होते तालुक्यामध्ये बरेचसे पूर्वीच्या मानानं आजकालचे रस्त्याची व्यवस्था खूप चांगली झालेली आहे. आणि आमच्या विद्यमान आमदारांचीच ही कृपा आहे का त्यांनी सर्व रस्त्यांना भरभरून निधी उपलब्ध करून दिला आणि रस्त्यांचे कामं व्यवस्थित झालेत आमच्याकडे.
आता काही प्रश्न प्रलंबित आहेत का तुमच्या भागात?
आहे काही बरेचसे काही प्रश्न आहेत ते पण चा चालू आहे, आता प्रयत्न होतील.
राज्यात जी परिस्थिती चालू आहे, मराठा आरक्षण असो, ओबीसी आरक्षणाचा वाद असो, याचा आपल्या वैजापूर विधानसभा निवडणुकीवर परिणाम होईल का?
आता मराठा आरक्षणाची जरांगे पाटील काय भूमिका घेता यावर सर्वांचं लक्ष आहे. त्यांच्या भूमिकेवर लोक किती पसंती दाखवतात त्यानुसार तो निर्णय ठरवला जाईल, तो जनतेचा कौल राहील.
तुमच्या भागात बहुतांश शेतकरी असतात, तुम्ही देखील शेतकरी आहात. शेतकऱ्यांचे प्रश्न गेल्या पाच वर्षात मार्गी लागलेत का?
बरेचसे प्रश्न शेतकऱ्यांच्या बाबतीत सोडवण्यात सरकार काय अंशतः प्रमाणात बदल करत आहे, पण हा बदल मोठ्या प्रमाणात व्हावा याची जनतेकडून अपेक्षा आहे.
तुमच्या भागातील शेतकऱ्यांचे काय मुख्य प्रश्न आहेत?
मुख्य प्रश्न सध्याच्या कंडिशनला शेतकऱ्याच्या बाबतीत कर्जमाफी होणं अपेक्षित आहे. पिकाला भाव, हमी भावाची अपेक्षा आहे शासनाकडून.
आगामी येणाऱ्या लोक विधानसभेच्या निवडणुकीमध्ये कुठला उमेदवार तुम्हाला वाटतो की विद्यमान आमदारांना टक्कर देऊ शकतो?
तसं तर कोणी आमच्याकडं विद्यमान आमदारांना टक्कर देण्यासारखं कोणी काही वाटत नाही.
ओके. गेल्या पाच वर्षात तुमच्या भागात जे प्रश्न प्रलंबित होते ते मार्गी लागलेत का?
बरेचसे कामं प्रलंबित आमचे अजून तसेच आहेत आणि सरकारमध्ये सध्या कामाचं धोरण नाही, त्याच्यामुळं आशा बी नाही. सध्या सरकारच्या धोरणानं आपल्या ग- तालुक्यात गावात विकास नाही ना.
कुठल्या नेत्यांनी प्रश्न मार्गी लावण्यासाठी प्रयत्न केले आहेत का?
नाही, ते प्रश्न मार्गी कोणा नाही, सगळ्यांना बोंब म्हणजे सगळ्यांना ओरड केली प्रश्नाची, पण मार्गी एका बी लागलं नाही ना. आज जरी पाटपाणी प्रश्न घेतला तर चारी शेतात पाणी येत नाही आमच्यावाला, मूळ प्रश्न तो आहे. आणि रस्ते बी समजा आज जर पाहिलं लक्षात घेतलं तर वैजापूर श्रीरामपूर दोन्ही रस्ता पहा, तो म्हणजे अजून झालेलाच नाही. आणि दरवर्षी त्याचं उद्घाटन होतलं, दरवर्षी आश्वासनं विल विलक्षणच्या वेळेस होत्या.
राज्यात जी राज्यात जी आता सध्या राजकीय परिस्थिती आहे त्यावर काय वाटतं तुम्हाला?
नाही नाही, आता ही राजकीय परिस्थिती सगळी ते ना म्हणजे बोकळलेली बा राजकीय परिस्थिती. आपल्याला आता जर चांगलं महाराष्ट्र सरकार करावायचं असेल तर उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना पुन्हा मुख्यमंत्री करावं लागेल. आणि स्थानिकला जर म्हणलं हे दोन, तर मग भाऊसाहेब तात्या चिकटगावकर हे चांगलं देऊ शकतात काम, नेतृत्व.
गेल्या पाच वर्षात तुमच्या भागात जे प्रश्न होते ते मार्गी लागलेत का?
काही लागले, काही नाही लागले.
काय काय प्रश्न होते आणि काय प्रलंबित आहे त्यातून?
आता काय
रस्ते, पाणी, काय प्रश्न होते?
रस्ते तर होतेच, पण रस्ते आता ते काय पक्के करते नाही ना, कच्चेच आता देते आपले तुरमुतर करून झाले मोकळे.
कुठल्या नेत्याने ते प्रश्न प्र प्रलंबित प्रश्न मार्गी लावण्यासाठी प्रयत्न केले का?
आम्ही प्रयत्न केले, ते करतात, ते काही लोक करतात.
गेल्या पाच वर्षात तुमच्या भागात जे प्रश्न प्रलंबित होते ते मार्गी लागलेत का?
काय लागले नाही, काही नाही. नुसते हा म्हणते आणि करू म्हणते, करती नाही.
काय प्रश्न होते तुमचे प्रलंबित?
काय रोडचे, काही पाण्याचे, पाटाच्या पाण्याचे रोटेशन क्लिअर नाही.
कोणत्या नेत्याने प्रयत्न केले का ते मार्गी लावण्यासाठी?
काय सगळेच नेते करतात, हा म्हणते आणि करती नाही.
राज्यात जी सध्या राजकीय परिस्थिती चालू आहे त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
काय आरक्षण मिळालं मराठ्याला, बाकी काय आता सगळं ढवळढवळी चालू आहे सगळी.
मराठा आरक्षणाचा जो आता वाद उद्भवलेला आहे त्याचा विधानसभेच्या निवडणुकीवर परिणाम होईल का?
होणार, भरपूर होणार.
बरं, आपले जे विद्यमान आमदार आहे त्यांना कोण टक्कर देऊ शकतं, काय वाटतं तुम्हाला तालुक्यातून?
काय आता देणारच आहे कोणी कोणी, हो कोणी कोणी आरक्षणमुळे देणार आहे टक्कर.
मग कोणता चेहरा वाटतो तुम्हाला की त्यांनी उभं राहावा?
चेहरा काय आता अजून काही ठरलं नाही ना.
तुम्हाला काय वाटतं?
आम्हाला काय वाटतं आता, आम्हाला
खूप नावे आहेत, परदेशी आहेत, माजी आमदार आहेत चिकटगावकर, गलांडे आहेत, वाणी आहेत,
नाही, आम्ही आमच्या हिशोबानंच उमेदवार देणार आहे. <laughs> उमेदवार दुसरा देणार आहे आम्ही, एखादा गरीब. हे एकही द्यायचं नाही आरक्षणच्या मुद्दे.
जरांगे पाटलाचा उमेदवार म्हणताय का तुम्ही?
हा, आरक्षणच्या हिशोबानंच देणार आहे आम्ही.
जरांगे पाटलाचा उमेदवार म्हणताय ना तुम्ही?
हा, कोणाचा का होईना असं देणार दुसरं.
गेल्या पाच वर्षामध्ये तुमच्या भागात जे प्रलंबित प्रश्न होते ते मार्गी लागले आहेत का?
हम्म. हा, लागले, बऱ्यापैकी लागले, पण काय अजून बाकी.
काय काय प्रश्न होते आणि काय प्रलंबित त्यापैकी?
त्यापैकी असं म्हणजे मूळ मूळ म्हणजे शेतकऱ्याचा प्रश्न, पीक विमा न भेटणं, हे असे बरेच प्रश्न आहेत.
कुठल्या नेत्यांनी ते प्रश्न मार्गी लावण्यासाठी प्रयत्न केलेत का?
केले होते ना पहिले, म्हणजे मागच्या बा- अडीच वर्षामध्ये होते, त्यांनी केले.
अडीच वर्ष म्हणजे म्हणजे ठाकरे गटाच्या काळात.
ठाकरे गटाच्या काळात.
आणि आता जी आगामी येणारी विधानसभा निवडणूक आहे या निवडणुकीमध्ये जे आपले विद्यमान आमदार आहेत त्यांना कोण टक्कर देईल, काय वाटतं तुम्हाला?
हम्म. तर आहे आता भाऊसाहेब आता चिकटगावकर आहे, ते पण म्हणजे टक्कर देऊ शकते त्यांना.
आपल्या विधानसभेच्या निवडणुकीचे जे सध्याचे विद्यमान आमदार आहेत त्यांच्या कामापासून तुम्ही समाधानी आहात का?
आमदार ना, हा म्हणजे आ- आहे पन्नास टक्के आहे, पन्नास टक्के.
गेल्या पाच वर्षात तुमच्या भागात जी विकास कामं झाली त्यांच्यापासून तुम्ही समाधानी आहात का?
नाही नाही.
काय प्रश्न होते तुमची आणि त्यापैकी कुठली मार्गी लागले नाही, कुठली मार्गी लागली आहेत?
काय प्रश्न म्हणजे कसे?
रस्ते, पाणी.
रस्ते तर काय फक्त नावावरच आहे सगळे.
पैसे दे.
नावच, पाट्या उ पाट्या उघडल्या आणि जशाला तसेच सगळे रस्ते. एक पण रस्ता नाही झाला.
आमचाच रस्ता आहे कांगुनी तो पुरणगाव रस्ता आहे तसाच आहे. पाटी ओपन करून आता सात आठ महिने झाले.
कुठल्या नेत्यांना तुमचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी प्रयत्न केले का?
नाही नाही, नेते आम्ही धरतीच नाही आता तर. आता कोणताच नेता नाही धरायचा.
आगामी येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये कुठला उमेदवार विद्यमान आमदारांना टक्कर देऊ शकतो? काय वाटतं तुम्हाला, कुठला उमेदवार पात्र आहे?
आता मराठा आंदोलन म्हणलं तर जरांगे पाटीलच, ते जे उभं करतील ते.
गेल्या पाच वर्षात तुमच्या भागात जे प्रश्न प्रलंबित होते ते मार्गी लागलेत का?
नाही, जसे तसेच काम आहे ते.
काय काय प्रश्न होते तुमचे?
रस्त्याची कामं, विहिरीची कामं आहे, परत गोट्याची कामं आहे, नुसत्या फायली झाल्या, पुढं त्याचे बिलं निघाना, काहीच नाही होत. या सरकारने तर नाही केलं बा.
राज्याची सध्या प- परिस्थिती आहे, मराठा आरक्षणाबाबत वाद सुरू आहे, त्याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
मराठा आरक्षण भेटलंच पाहिजे मराठा आरक्षण. जरांगे पाटील जे म्हणतील ते आता जी पूर्व दिशा आहे. सरकारचं याच्या याने सरकार याच्यात हस्तक्षेप करीत नाही बा.
आगामी येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये कुठला चेहरा तुम्हाला पात्र वाटतो?
आम्हाला जरांगे पाटील जर सांगितलं एखादा पुतळा जरी उभा केला वैजापूर तालुक्यामध्ये तरी आम्ही त्यांना सपोर्ट करणार.
गेल्या पाच वर्षात तुमच्या भागात जे प्रश्न प्रलंबित होते ते मार्गी लागले का?
बऱ्यापैकी राहिलेले आहे तसे.
काय काय प्रश्न प्रलंबित होते तुमच्याकडे?
रस्त्याचे, वीजचे, एम आर जी एसचे काम आहे, गायगोठे, ते फक्त कागदोपत्री झालेले. ॲक्च्युअलमध्ये फक्त जे आमदार साहेबांच्या जवळचे असतील किंवा नेत्यांच्या, स्थानिक नेत्यांच्या जवळचे असतील त्यांचेच काम झालेले. गोरगरीब जनतेचं ते काही काम झालेलं नाही.
सध्या जी राज्यात परिस्थिती चालू आहे, अ, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महावि महायुतीला मोठा फटका बसलेला आहे. विधानसभेच्या निवडणुकीत देखील तेच चित्र दिसतील का?
दिसतंय, शंभर टक्के होणार आहे. जनता हे गद्दार सरकाराला खाली पाडल्याशिवाय राहणार नाही आणि परत महाविकास आघाडीचा हा झेंडा रोवला जाणार आहे.
आगामी येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये कुठला चेहरा तुम्हाला वाटतो की तो पात्र आहे विधानसभेच्या निवडणुकीत?
आता महाविकास आघाडीमध्ये समजा आमची तिघांची होती, मी काँग्रेसचा पदाधिकारी आहे, काँग्रेस आहे, शिवसेना आहे, उबाठा बाळासाहेब ठाकरे गट आहे आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवारजी गट, त्यामध्ये तीन चेहरे तर आहेत. समजा आमचं काँग्रेसचं तर आम्हाला आता मागच्या वेळेस शिवसेनेने लढवली होती, तर आम्हाला यावेळेस शिवसेनेला सीट सुटलं तर मग मान्य माजी आमदार भाऊसाहेब तात्या हे एक पात्र राहील. परत आता राष्ट्रवादीचे मान्य हरी पाटील गाडे हे पण इच्छुक आहे, परंतु आता तिन्ही याच्यामध्ये जो उभा करतील समजा तर आम्ही त्याचंच काम करणार आहे, हे तर फिक्स आहे.